अक्कलकोट येथे माझ्यावर झालेल्या हल्ल्याचा मास्टर माइंड महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत, असा गंभीर आरोप संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी केलाय. आपली हत्या करण्याचाच त्यांचा डाव होता, त्यासाठीच विषारी वंगण डोक्यावर ओतण्यात आलं, त्याशिवाय तिथे काही हत्यारेही होती, असा दावा त्यांनी केलाय. गायकवाड सोलापूरमध्ये एका कार्यक्रमासाठी गेले असताना तिथे त्यांच्यावर शाई फेकण्यात आली आणि धक्काबुक्की करण्यात आली. त्या संदर्भात पुण्यात बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत गायकवाड यांनी मंत्री बावनकुळे हेच या हल्ल्यामागे असल्याचा गंभीर आरोप केला. सोलापूरचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी कदम, शहराध्यक्ष श्याम कदम तसेच रेखा कोंडे हे पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाला संभाजी ब्रिगेड बहुजन समाजासाठी करत असलेले काम पसंत नाही, त्यामुळे आम्हाला संपवण्याचा डाव त्यांनी आखला होता. या घटनेतील आरोपी दीपक काटे आणि बावनकुळे यांच्यातील संबंधांचे व्हिडिओ, ऑडिओ पुरावे समोर आले. समाज माध्यमांवरून ते व्हायरल झालेत. काटे याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळेच त्याच्यावर आवश्यक ती खुनाचा प्रयत्न वगैरे कलमे लावलीच गेलेली नाहीत, असं गायकवाड यांनी म्हटलंय.